विधान परिषदेच्या रिक्त होणाऱ्या 11 जागांमध्ये नंदुरबारचे श्रावण चव्हाण यांच्याही नावाची जोरदार चर्चा आहे. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला शब्द दिला होता, आता वेळ आली आहे शब्द पाळण्याची, असं म्हणत श्रावण चव्हाण सध्या मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. पाहुयात आमचे प्रतिनिधी सुरेश सुतार यांनी आणलेला हा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. राज्यातील विधान परिषदेच्या 11 जागांचा कार्यकाल जुलै महिन्यात संपतोय. नवीन 11 विधान परिषदेच्या आमदारातून एक आमदार म्हणून खानदेशातील बंजारा समाजाचे नेते, अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष श्रावण चव्हाण यांच्या नावाची संपूर्ण जिल्हाभरात चर्चा चालू. श्रावण चव्हाण हे मागील 25 वर्षापासून बंजारा समाजासाठी काम करत आहेत. तसंच 2019च्या निवडणुकीपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांनी देखील श्रावण चव्हाण यांना शब्द दिला होता. मात्र आता 2.5 वर्ष महाविकास आघाडीची सत्ता असल्यामुळे श्रावण चव्हाण यांना समाधान मानावं लागलं होतं. मात्र यावेळेस लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजपात धक्कातंत्राचा फायदा श्रावण चव्हाण यांना मिळू शकतो, अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत.
मागच्या पंचवार्षिकला मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आणि गिरीशभाऊ महाजनांनी अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाच्या राज्यातला संपूर्ण कार्यकर्त्यांचं डेप्युटेशन बोलवलं होतं आणि त्या डेप्युटेशनमध्ये आमच्या अनेक मागण्या होत्या. त्यात प्रामुख्याने एक मागणी होती, राज्यातील 5000 तांड्यांना स्वतंत्र ग्रामपंचायत आणि महसुलीचा दर्जा द्यावा, अशी प्रमुख प्रमुख मागणी होती आणि अनेक त्याच्यासोबत अनेक 7-8 मागण्या होत्या. आणि त्यात अजून आमच्या कार्यकर्त्यांनी एक मागणी केली होती की अखिल भारतीय बंजारा क्रांती दल या संघटनेला स्ट्रॉंग करण्यासाठी श्रावणभाऊ चव्हाण यांना वसंतराव नाईक महामंडळावर घ्यावे. आणि त्यावेळेस आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि गिरीशभाऊ महाजन साहेब यांनी तात्काळ सांगितलं की ठीक आहे, आम्ही ही मागणीसुद्धा तुमची फायनल करतो. आणि मला कामालाही लावलं आणि सांगितलं गेलं, सगळ्या पूर्तता मी केलेल्या होत्या. परंतु दुर्दैवाने त्यावेळेस कोल्हापूरचं महापूर आलं आणि त्या महापुरामध्ये जवळपास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्यावेळेस अर्ध मंत्रिमंडळ त्या ठिकाणी कोल्हापूरला होतं. आणि त्याच्यानंतर एक संदेश यात्रा काढली. त्या संदेश यात्रेमध्ये या ठिकाणी नंदुरबारला ती यात्रा आली. त्यावेळेस मी देवेंद्रजींना पुन्हा त्यांची एक जुनी प्रतिमा भेट दिली आणि पुन्हा माझ्या मागणीची आठवण करून दिली. त्यांनी दुसऱ्या दिवशी धुळ्याला मला सांगितलं, श्रावणजी आता थांबून जा, 15-20 दिवसात किंवा महिनाभरामध्ये निवडणूक लागणार आहे. ही निवडणूक संपली की आपण सत्तेत येणार आहोत आणि सत्तेत आलो की तुमची मागणी आम्ही मान्य करणार आहोत, करून देणार आहोत, तुम्हाला निश्चित न्याय देणार आहोत. तर आम्ही शांत बसलो होतो. परंतु दुर्दैवाने त्यावेळेस उद्धव साहेबांमुळे ती सत्ता दुसरीकडे गेली आणि 2.5 वर्ष आम्ही सत्तेच्या बाहेर होतो. त्यानंतर 2.5 वर्षात पुन्हा सत्तेचे समीकरण जुळलं, सत्ता आली. परंतु सत्तेमध्ये परिस्थिती अशी होती, कोणी काही मागण्याच्या मनस्थितीत नव्हतं. आणि आता काल राज्यातल्या 11 विधान परिषदेच्या मुदत संपत आहेत आणि त्या मुदती अंती काल निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे. तर माझी या ठिकाणी आपल्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि गिरीशभाऊ महाजन साहेब आणि भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी एक विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये खूप मोठा बंजारा समाज आहे. बंजारा समाजाने लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला प्रचंड भरभरून मतं दिली आहेत. प्रत्येक तांड्यामध्ये भारतीय जनता पार्टीला लीड आहे. ज्या ठिकाणी उमेदवार पराभूत असतील त्या ठिकाणी सुद्धा बंजारा तांड्यांमध्ये लीड आहे. तर माझी विनंती राहील या ठिकाणी आपण दिलेला शब्द पाळावा आणि मला विधान परिषदेवर घ्यावं या ठिकाणी ही विनंती करतो. धन्यवाद.
विधानसभेत बंजारा समाज हा 25 जागांवरती बाहुल्य असून 57 जागांवरती निर्णायक भूमिकेमध्ये असून यासाठी बंजारा समाजाचा चेहरा म्हणून श्रावण चव्हाण यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे.